तर Shreyas, विषय काय नेमकी?
विषय म्हणजे असं आहे का, तिकडे ना ते पाणी दिसू राहिलं आणि आपल्याला तिकडे जायचंय फिरायला.
आपल्याला त्या पाण्याखाली जायचे.
नाही.
हो, तुम्ही आपली दुनिया आहे, मी तुम्हाला तिकडे फिरायला नेणार आहे. आपलं निसर्गरम्य वातावरण कसं आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे आपली दुनिया काय काय मजा करते. चला फॉलो.
आणि त्या पाण्यामध्ये काय काय मला पण बघायचंय, तुम्ही पण बघत राहा.
नाही नाही, तू म्हणतो तिकडे पाणी, आम्हाला पण पाणी.
<laughs> ते म्हणतो पाण्या चला, ते म्हणते पाण्यामध्ये काय, आता पाण्यामध्ये काय राहतं राव?
पाण्यामध्ये साप वगैरे, पाली, मांजरी. नाही, मांजरी नाही राहते. नाही, मांजरी घरात राहते.
पाण्यामध्ये पाली, साप, मांजरी, राणी पान मांजर राहत.
ते रान माणसं राहत.
यायला हो.
होय, रस्ता आहे का पाहिजे?
शो.
ट्रायल करून पाहिजे तू. आपण एक डेमो पीस टाकू.
डायरेक्ट जंगली.
पाणी असं बरं का चाललं.
ए, पटकन पळत तुला डायरेक्ट.
हो, आपल्या पायात बुट आहे, काही नाही होणार आपल्याला.
अरे ऐक ना सुरप्या, अक्षय सांगणे म्हणतो धडे, अक्षय सांगणे म्हणतो दबून चला.
अरे बांबूचा ते.
अरे तू दाबलं तर दुसरा जीव राहणार नाही खाली.
पुढं पाय पाणी.
होय.
ओय, इथं चुकून उकून वाघ आला मग रे.
हो बाबो, तिकडून मागे पळून जाईन तिकडे.
आपला कॅम्प.
Shreyas, होय, तिथं काहीतरी दिसतंय, चला तर बघू काय. होय.
ए बाबा, वाघ असला तर व्हायचा खेळ भाऊ, आपण नाही येणार. माय घरच्यांनी लय तो अक्षय पाठवले सुरप्या.
तुम्ही पुढे जाऊन पारे.
चलो यहाँ
ए पाठवले, तुला माहिती आहे याच्यात कोण राहत?
काहीतरी तर दिसतंय. कोण हो बाप?
ए कॅमेरामॅन, कॅमेरामॅन, हे इकडे याच्यात माहिती कोण राहत?
काहीतरी तर दिसतंय.
स्वरूपचे जेव्हा पूर्वज होते का, जे अश्मयुगीन, ते यात राहिलेले.
हा,
देखो गाइस, यहाँ पे आ जाओ.
क्या है यहाँ पे?
ये देखो, ये नाखून देखो.
हा, पाऊल कोणा, पाऊल कोण, बाऊल दलदले.
बहुत दलदल है.
होय,
मित्रांनो, तुम्हाला स्वर्ग बघायचा का? स्वर्ग ते बघ तिकडे बघा. अ बघ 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 बघ, आ आता कसं वाटतंय?
दिसला का?
ए गप्प आहे. सध्याला आहे ना इथला मोर आहे ना, मोराला जास्तच पाणी पाहून आहे ना मोर उताळव.
ए, आपण आहे जंगलात आलोय ना?
आपण आहे ना जंगलात जाऊ.
नाही नाही, ऐक ऐक ऐक, जंगलात आलोय ना.
हा, आवलट आहे काही
आवाज नाही. ते सफेद काय, त्याचा आपला रिसर्च करायचा आहे.
ते सफेद नेमकं तिथं काय
सफेद सफेद आहे.
ते दिसतंय
दिसतंय?
सफेद माय मती ना
तरी काय, कमेंट सेक्शन मध्ये कळवा तुम्हाला ते काय दिसतंय. मला तर कुत्रा दिसत,
पानगोडा वाटतोय मला तो.
मला मांजर दिसून राहिली.
घोडा पाण्यात राहतो का? घोडा पाण्यात राहतो.
मी काय म्हणतो माहिती का, आपण आहे ना काहीतरी लय करू शकतो. कसं करू शकतो माहिती?
हा, खूप काही करू शकतो.
तुला पप्पाने 12:30 आत घरात बोलवलं ना, तू पहिले ते हातात घे.
अरे अरे अरे.
याला पर्सनल जायचं नव्हतं बरं का, याला पर्सनल जायचं नव्हतं.
अय, आता राहील मग एवढा, त्यापेक्षा काय करू, काठी आता.
विषय काय, आम्ही आलोय संगमनेरला
कोणी
याच्यापेक्षा मोठं आहे.
चाललोय,
आलं तरी आपण घाबरत नाही.
माझ्या हात मोकळे.
पण आहे ना पप्पानी 12:30लाच बोलवलंय, पाठवलं 12 वाजता आणि म्हणे रिटर्न 12:30ला.
अजून लय सासू रोज आहे.
आहे नाही याच्या बाप्पा व्हिडिओ पाहिजे.
काय विषय लय. ए बाबा, ए, ओय, ओय, किडूक निघालं.
होय पुढे.
ए, इकडे इकडे, तुम्हाला नाही दाखवतो खेकडा पाहिजे का तुम्हाला?
होय खेकड, हा खेकड
पुढे
खेकड या बाय, या बाय.
तर मित्रांनो आता आम्ही तुमच्यासाठी ना खेकड रेस्क्यू करणार आहे.
पुढे पुढे मला दिसेना.
अय गेला तो पाण्याखाली.
ए झूम कर, झूम कर.
अय
नाही नाही, इकडे इकडे इकडे.
नाही नाही, हाय हाय खेकडे बरं.
ए झूम कर ना, झूम कर. ए बाहेर काढ, बाहेर काढ त्याला.
झूम कर, झूम कर,
अय पळून
नाही
बाहेर काढ, बाहेर काढ.
राहिला तो.
नाही नाही, बाहेर काढ, थांब थांब.
स्वरूपकडे दे. कायला काढितो त्याला, नांगी लावली तो व्हायचं खेळ. चला आपल्याला पाण्याकडे जायचंय.
ओय जाय काय ये झुम्मा. हे बघ इथं. ओ बाबू ती माझी बघू राहिली.
नाही नाही थांब.
नाही तो पाण्यातला घोडा पाहिजे मला.
हे बाहेर काढू त्याला, ते बाहेर काढू का? अरे अक्षय सरक, मी वर कॉले करीत होते त्याच्यात.
हे काय रे? ए नको करू, नको नको.
अय चावल ते नको.
अरे तिकडे.
मित्रांनो इकडं दाखवा.
ओय, ओय, मला हात दे.
मित्रांनो तुम्हाला माहिती काय काहीतरी दाखवा.
ओय, ओय, आयो बाबा, ओय, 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 हात दे, ओय, ओय.
चला तर आपल्याला आहे ना पाण्याच्या भागात जायचंय, पण आता इथं काय पाणी दिसत नाही.
हा, मग पाण्याच्या बागेत मग इकडं काय
अरे हा, हे पाणीचे नाही का?
आपण दुष्काळी भागात आहे ना.
तुम्ही ते ऐकलं का? का अक्षय पाटोळ्याला विचारलं का पाण्यात काय राहतो? पाण्यात पाली, साप, मांजरी.
अय मांजरी नाही राहते, चुकून आलो होतो तुम्ही लगेच लावून
पाल पण जेनजी जनरेशन असं नाही.
जे
रान मांजर राहते ना पाण्यामध्ये.
मित्रांनो तुम्हाला जर फिरायचं असेल तर आहे ना फिरायला जा, बिंदास जा. आणि ना आमचं जी Shreyas ची दुनिया आहे, तुम्हाला काय असं वाटतं का असं कोणतं ठिकाण आहे की तिथे तुमच्यासाठी एक्सप्लोअर केलं पाहिजे?
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला तो खेकड दिसला का नाही मला कमेंट सेक्शन मध्ये कळवा. मी पुढच्या याच्यात तुम्हाला आणखी काहीतरी युनिक दाखवतो.
हा मग तो खेकड हातात आणून तुमच्याकडे पाठवून देऊ तुम्हाला. नंतर कोणतं युग होतं?
आता काय
युग नंतर कोणतं युग होतं रे?
आता हा कोण आहे याची काय ओळख सांगावं काय माहिती राव.
हा कोणता जंगली प्राणी?
हा जो बारावाड्याचा मानकरी म्हणता येईल.
बारावाड्यातला प्राणी वाटतो. मोठं कसं काय?
अरे व्हिडिओ सोडाय दोन ते बोला रे.
नाव चालू करू ना आपण.
अरे कॉल चालू आहे त्याच्यावर मी आलोय.
हा अरे तू वर्क फ्रॉम होम आहे.
हा का?
वर्क फ्रॉम होम आहे का?
यही तो लाईफ आहे.
नमस्कार मित्रांनो, मी श्रेयस गायकवाड. आज आपली Shreyas ची दुनिया आहे ना तुमच्यासाठी सगळं काही एक्सप्लोअर करणार आहेत. आता मागच्या हप्त्यामध्ये आम्ही जेव्हा रविवारी नाशिकला गेलो होतो एक्सप्लोअर करण्यासाठी, नाशिक एवढं पण आम्ही एक्सप्लोअर नाही केलं, तुमच्यासाठी फक्त रामकुंड दाखवलं.
ऐक ना, मोराचा आवाज काढू. मोराचा आवाज काढू खरे, मोराचा आवाज काढू का मध्ये?
अजून काही व्हिडिओ ते तुमच्यासाठी येणार आहे ते.
हा
पण इथं कमेंटमध्ये आपल्या एका भावाने टाकलं होतं की दादा तुम्ही संगमनेरला या आणि आपलं संगमनेर एक्सप्लोअर करा. तर आम्ही आज खास त्याच्यासाठी चालू आहे आणि आज आम्ही तुमच्यासाठी खास संगमनेर सिरीज चालू केली. आणि संगमनेर सिरीजचा उद्देश म्हणजे तुम्हाला आम्ही आमचं संगमनेर एक्सप्लोअर करणार आहेत.
ऐक ना,
आणि तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये का अजून आम्ही संगमनेर मधले कोणकोणते ठिकाण आहे जे तुमच्यासाठी एक्सप्लोअर केली पाहिजे, त्याच्याबद्दलची चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली पाहिजे, कमेंट करून नक्की कळवा.
याच्यात खेकडी राहते काय ना आधी आहे ना?
धन्यवाद.